नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली आहे 10 क्विंटल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 3951 रुपये, सर्वसाधारण दर 3625 रुपये. पुढील बाजार समिती आता आवक आली आहे 3 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4216 रुपये, सर्वसाधारण दर 4210 रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे 12 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4050 रुपये. तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवक आली आहे 60 क्विंटल, किमान दर 4140 रुपये, कमाल दर 4175 रुपये, सर्वसाधारण दर 4150 रुपये. तसेच पुढील बाजार समिती जळगाव जिल्हा बीड आवक आली आहे 397 क्विंटल, कमाल दर 4241.